नमस्कार, मशाल चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. संतोष चोथे, तालुका अध्यक्ष BJPचे आहेत, यांच्या वाढदिवसानिमित्त इथे बैल शर्यतीचा सामने आहेत, स्पर्धा आहेत. इथे स्पर्धक मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत आणि आपल्या बघू शकतात इथे चालू आहे, त्यांच्या चालू झालेलं आहे. आपण बघू शकता, या लाईव्ह आपण लोकेशन बघू शकतात, मोठ्या उत्साहाने हे स्पर्धा चालू आहेत. आपण त्याचबरोबर इकडे बघू शकता आपण मोठ्या संख्येने इकडे आलेले आहेत. आलेले आहेत. आलेले आहेत. आणि आपण खास एक स्पर्धक आहे, आपण स्पर्धक आहे त्यांची चर्चा करणार आहोत. स्पर्धक आहे त्यांची चर्चा करणार आहोत. काय बोलणार तू भाऊ, कुठून आला तू?
आम्ही त्र्यंबक शिरसगाववरून आलोय.
किती वर्ष झाले त्या तुम्ही या बैलगाडीमध्ये?
आम्ही 4 वर्ष झाले.
तुमच्या बैलाचं नाव, तुमचं नाव काय?
आमचं नाव अमोल मेंदे, बैलाचं नाव एकाचं नाव माऊली, एकाचं नाव वजीर, एकाचं नाव बादल.
असे किती स्पर्धक म्हणून तुम्ही जिंकलेले आहेत?
बरेचसे बरेचसे जिंकलेले.
आपण बघू शकतात हे लाईव्ह लोकेशन आपण दाखवतोय आणि मोठ्या संख्येने इथे बैल स्पर्धा चालू आहे. आणि हे आता बघू शकता इथे हे निमित्त चालू आहे इथे आणि सातत्याने इथे ये जा करताना लाखो भक्त आहेत. मोखाडा तालुक्यामध्ये प्रथमच बैल शर्यतची स्पर्धा ठेवलेली आहे. संतोष चोथे यांच्या वाढदिवसानिमित्त ही सामने ठेवलेले आहेत आणि ही स्पर्धेमध्ये आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. समस्त आपले आपले बैल घेऊन, बैलगाडी घेऊन या शर्यतीत हात घेताना दिसतात. मोठ्या संख्येने इथे बैलगाडीचा मालक, त्याचबरोबर आपण बघू शकतात.
देवगाववाल्यांची गाडी आलेली आहे. देवगाववाल्यांची, चला देवगाववाल्यांची कोणी खायला जोड असेल तर चला पुढे. चला देवगाववाल्यांनी, चासवाल्यांनी खाली बैल नेलेले आहेत का?